नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत इडलीचे सांबार कसे बनवायचे. तर पाहू रेसिपी. कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. अर्धी वाटी डाळ घ्यायची तुरीची, एक चतुर्थांश कप मूग डाळ घ्यायचे. दोन वेळा डाळ ह्या दोन्ही डाळी धुवून घेतल्यात. हळद घालायचे, 3 शिट्टी करून घ्यायचेत. इडलीच्या सांबारसाठी भोपळा अर्धी वाटी चिरून घेतला आहे, गाजर घेतले अर्धी वाटी, वांगं घेतले अर्धी वाटी, बटाटा अर्धी वाटी सालं काढून चिरून घेतलेला आहे, टोमॅटो अर्धी वाटी, फ्लावर अर्धी वाटी, कोथिंबीर अर्धी वाटी. ह्या शेंगा घेतल्यात शेवग्याच्या, ती एक शेंग तुकडे करून स्वच्छ साफ करून घेतले. सांबार मसाला फोडणीसाठी साहित्य बघा. अर्धा चमचा जिरे घेतलेत, अर्धा चमचा मोहरी घेतलेत, 1 चमचा लाल तिखट घेतले, आपण आपल्या चवीनुसार घेऊ शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 5-6 कढीपत्त्याची पाने, सांबार मसाला 1 चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, गूळ 3 खडे घेतलेत. आपण आपल्याला आवडत असेल गोड तर घ्यायचं आहे किंवा नाही घेतला तरी चालेल. चिंचेचा कोळ छोटी अर्धी वाटी घेतले, हिंग थोडासा घालायचा आहे. तर कशी करायचे सांबार पाहू. डाळ खूप छान शिजलेली आहे, मस्त शिजलेली आहे 3 शिट्टामध्ये. कढई गॅसवर ठेवले, त्यात 2 चमचे तेल घातले. हे छोटा चमचा आहे त्यामुळं मी हे 4 चमचे घातले. फोडणीसाठी मिरच्या 2 घेतल्यात तुकडे करून 4, आणि कांदा 1 चिरून घेतला उभा. तापलेला आहे, त्याच्यामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायची, तडतडायला लागले की कांदा घालायचा आहे, मिरच्या घालायच्या. कांदा आणि मिरच्या तडतडून भाजल्या चांगल्या की त्याच्यात लाल तिखट घालायचं आहे, धनेपूड, जिरेपूड, सांबार मसाला, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता घालायचा आहे. पूर्ण हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर गूळ घालायचा आहे, मीठ चवीनुसार घालायचं आहे.
हिंग घालायचं आहे चिमटभर, पूर्ण हलवून घ्यायचं आहे. चिंचेचा कोळ घालायचा आहे. त्याच्यानंतर ह्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे. भोपळा, गाजर, वांग, शेंगा. सर्व मिक्स करायचं आहे. बटाटा घालायचा आहे. टमॅटो घालायचा आहे, फ्लावर घालायचा आहे. चांगलं हलवून घ्यायचं एकसारखं. गरम पाणी घालायचं आहे. हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं एक 10 मिनटासाठी. आता एक 15 मिनटं झालेले आहेत, निम्मार्ध शिजत आलेलं आहे. तर आता डाळ घालायची शिजवलेली, कुकरमधली शिजवलेली डाळ आता यात ट्रान्सफर करायची. एकसारखं करून घ्यायचं आता आणि डाळीत हे सगळं शिजवायचं परत. एक 70% शिजलेलं आहे, बाकी सगळं भाज्या आता ह्यात संपूर्ण छान शिजवून घ्यायचं आणि एक 15-20 मिनटं असंच ठेवायचं झाकून बारीक गॅसवर. आपलं इडली सांबार छान झालेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते, शिजलेलं आहे. हे तुकडे होत आहेत दोन. असे तुकडे होत आहेत, त्यामुळे ते शिजलेलं आहे. आता आपण कोथिंबीर घालायची त्याच्यावरती. कोथिंबीर घालायची मस्तपैकी. आपलं इडली सांबार तयार, मस्त छान झालेलं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.